नवरा बायको आणि रिद्धी सिद्धी नावाच्या दोन जुळ्या मुली, सासू सासरे असा सुखी परिवार. अशा सुखी परिवाराला कोणाची नजर लागली काय माहीत. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीस रोजी सिद्धी या सहा महिन्याच्या मुलीचा अचानकच जीव गेला. पाळण्यात ती छोटी मुलगी झोपली असताना श्वसन नलिकेत दूध अडकून तिचा मृत्यू झाल्याचं सांगण्यात आलं. हे कमी होतं की काय म्हणून बरोबर तीन महिन्यानंतर अर्थात रिद्धी नऊ महिन्याची असताना देखील श्वसन नलिकेत दूध अडकल्याने तिचा देखील मृत्यू झाला. सहा महिन्यात एक मुलगी, नवव्या महिन्यात दुसरी मुलगी. आई वडिलांना काय होतंय हे समजत नव्हतं. हे कमी होतं की काय म्हणून दोन जुळ्या मुलींची आई उर्मिला सूर्यवंशी गाडीवर जात असताना अचानक त्यांचा अपघात झाला आणि त्याच क्षणी त्यांचा मृत्यू झाला. त्यावेळी नेमकं झालं काय तर उर्मिलाचा मृत्यू झाला त्या दिवशी उर्मिला आणि तिचे पती अतुल सूर्यवंशी हे एके ठिकाणी जात होते. ताम्हिणी रस्त्यावरच्या पौड परिसरात समोरून आलेल्या डंपरच्या लाईटमुळे गाडीवरचं नियंत्रण सुटलं आणि ॲक्सिडेंट झाला. तो ॲक्सिडेंट इतका मोठा होता की गाडी डाव्या बाजूला उतारावरून घसरली आणि त्यात उर्मिला गंभीर जखमी झाल्या. त्यांची मान मोडली गेली आणि त्यातच त्यांचा मृत्यू झाला. आधी मुली, नंतर बायको, चाललंय काय हे काहीच कळायला मार्ग नव्हता. त्यामुळे सूर्यवंशी घराण्यावर कोणी जादूटोणा केलाय का, हे नेमकं असं काय होतंय असे प्रश्न गावात चर्चिले जाऊ लागले. अशातच उर्मिला सूर्यवंशी यांचा भाऊ श्रीकृष्ण प्रताप लोभे यांना या सगळ्या गोष्टींचा संशय आला आणि त्यांनी पोलिसात धाव घेतली. त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार समोर आलेल्या सगळ्या घटना मनशून्य करणाऱ्या आणि क्रूरतेचा अंत पाहणाऱ्या होत्या. आजही विसाव्या शतकात माणूस इतक्या पुढे गेला असताना वर्णभेद आणि लिंगभेदावरून तीन तीन लोकांचा जीव घ्यावा इतकी मानसिकता सध्या शिकून प्रगती केलेल्या माणसांमध्ये दिसून येते. कृष्णा लोभे यांनी फिर्यादीत नमूद केल्यानुसार दोन हजार अठराला उर्मिलाचं अतुल सूर्यवंशी यांच्यासोबत लग्न झालं. दोन हजार एकोणीसला उर्मिला गरोदर असताना हिला होणारं मूल हे गोऱ्या रंगाचं व्हावं यासाठी तिच्या सासरच्यांकडून तिला वेगवेगळ्या गोळ्या खाण्यास दिल्या. इतकंच नव्हे तर तिला मुलगा व्हावा यासाठी सासरच्यांनी तिचा मानसिक छळ केल्याचं फिर्यादी कृष्णा लोभे यांनी देखील फिर्यादीत सांगितलं. इतकं केल्यानंतरही उर्मिलाला दोन गोंडस जुळ्या मुली झाल्या. उर्मिलाला दोन जुळ्या मुली झाल्यानंतर उर्मिला सहा महिने माहेरकडे होती. या सहा महिन्यात मात्र तिला सासरच्यांनी भेट दिल्याचं क्वचितच पाहायला मिळालं आणि ही गोष्ट कृष्णा लोभे यांच्या अर्थात उर्मिलाचे भाऊ कृष्णा लोभे यांच्या लक्षात आली होती. आणि रिद्धी सिद्धी या मुलींच्या मृत्यूबाबतचं सत्य देखील धक्कादायक होतं. सख्या बापानेच त्या दोन मुलींचा जीव घेतला होता. मुलगी हवी असताना दोन मुली झाल्याने या दोन्ही मुलींचा काटा काढण्याचा प्रयत्न त्यांचेच वडील अतुल सूर्यवंशी यांनी केल्याचं फिर्यादींनी तक्रार देताना सांगितलं.
सव्वीस अकरा दोन हजार एकोणीस रोजी उर्मिलानं तिच्या दोन्ही जुळ्या मुलींना दूध पाजवलं आणि ती काही कारणास्तव बाहेर गेली असताना अतुल सूर्यवंशी अर्थात सिद्धीच्या वडिलांनी सिद्धी या सहा महिन्याच्या मुलीला ती झोपलेली असताना बाहेरून आणलेलं दूध पाजलं. ते दूध श्वसनलिकेत अडकलं आणि सिद्धी या छोट्या जुळ्या मुलीचा मृत्यू झाला. पण पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये मुलींना गुळण्याचा त्रास होता असं सांगण्यात आलं. याचं कारण म्हणजे अतुल सूर्यवंशी यांचे भाऊ अमोल सूर्यवंशी हे वैद्यकीय क्षेत्राशी संबंधित आहेत. त्याला एखाद्याचा मृत्यू झाल्यानंतरही त्याचं खरं कारण पोस्टमार्टममध्ये कसं येणार नाही याची माहिती असल्याचं फिर्यादी लोभे यांचं म्हणणं आहे. यामुळं त्या वैरी वडिलांचं नाव समोर येण्यापासून वाचलं. नऊ महिन्यानंतर ज्या रिद्धीचा मृत्यू सिद्धीप्रमाणे झाला त्याचाही रिपोर्टमध्ये आणि तिच्या मृत्यूचं देखील असंच घडलं. म्हणजेच बाहेरून तिला दूध पाजण्यात आलं, ते श्वसनलिकेत अडकलं, मात्र पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये वेगळंच कारण देण्यात आलं. जुळ्या मुलींचा काही महिन्याच्या अंतराने मृत्यू आणि त्यानंतर बहीण उर्मिला हिचाही अपघात. त्यामुळे तिचा दुबई येथे राहणारा भाऊ श्रीकृष्ण लोभे याला संशय आला आणि त्याने या संपूर्ण प्रकरणात लक्ष घातलं. याशिवाय ज्या दोन जुळ्या मुलींचा मृत्यू झाला त्याच्याबद्दल बोलताना उर्मिलाने आपल्या पतीने अर्थात अतुलने आपल्या मुलींना मारले असं त्याच्या बहिणीनं सांगितलं होतं असं देखील ते म्हणाले. आणि त्यामुळे जेव्हा उर्मिलाचा मृत्यू झाला तेव्हा श्रीकृष्ण लोभे यांचा हा संशय बळावला आणि शोधाशोध करत असताना उर्मिलाच्या मृत्यूचं कारण देखील धक्का देणार होतं. कारण उर्मिलाचा अपघात नाही तर ghatpat झाल्याचं फिर्यादीचं म्हणणं आहे. कारण उर्मिलाचा पती अतुल याने उर्मिलाच्या नावे पन्नास लाख रुपयांचे प्रत्येकी दोन टर्म इन्शुरन्स काढले होते. उर्मिला कुठेही काम करत नसताना असा इन्शुरन्स कसा काढला गेला यावर शोधाशोध करण्यात आली. पण अतुलने उर्मिला I T कंपनीत काम करत असल्याचं भासवत टर्म इन्शुरन्स काढल्याचं समजलं. ज्या दिवशी उर्मिलाचा मृत्यू झाला तो सगळा अपघात नव्हता तर हा सगळा ghatpat होता असा आरोप उर्मिलाचे भाऊ श्रीकृष्ण लोभे यांनी केले. आपली चूक नसलेल्या भाच्यांना आणि बहिणीला न्याय मिळावा यासाठी या सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्यानंतर हे सगळे मृत्यू हे अपघात नसून खूनच असल्याची खात्री पटल्यानंतर कृष्णा लोभे यांनी पोलिसात धाव घेतली. मात्र त्यांच्या पदरी निराशा आली. पोलिसांनी केवळ दुर्लक्षच केलं नाही तर तडजोडीनं प्रकरण संपवण्याचा सल्ला त्यावेळच्या पोलिसांनी दिला असल्याचं लोभेंनी सांगितलं. ज्या ठिकाणी उर्मिला यांचा मृत्यू झाला त्या ठिकाणच्या पोलीस ठाण्यात उर्मिलाच्या अपघाताबद्दलची तक्रार दाखल झाली आणि ज्या दोन जुळ्या मुलींच्या मृत्यूची तक्रार होती ती हडपसर पोलीस ठाण्यात झाली. या दोन्ही घटनेसंदर्भात लोभे यांना वारंवार पोलीस स्टेशनचे चक्कर मारावे लागत होते आणि म्हणूनच पोलिसांविरोधात न्यायालयात त्यांनी धाव घेतली. न्यायालयानं त्यांची दखल घेऊन जुळ्या मुलींच्या मृत्यूबाबत गुन्हा दाखल करण्याचा आदेश दिला त्यानुसार या प्रकरणी जुळ्या मयत मुलींचे वडील अतुल बाबासाहेब सूर्यवंशी, सासरे बाबासाहेब सूर्यवंशी, सासू जयश्री सूर्यवंशी, दीर अमोल सूर्यवंशी यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. या सगळ्या प्रकरणाबद्दल सध्या तपास आणि सुनावणी सुरू आहे. अर्थात या सगळ्या गोष्टी घडल्या दोन हजार एकोणीस, वीस आणि अठराच्या दरम्यान. मात्र या सगळ्याचा निकाल लागला दोन हजार तेवीस मध्ये, म्हणजे तब्बल तीन वर्ष या सगळ्या गोष्टीसाठी लागली आणि तीन वर्षानंतर त्यांच्या विरोधात एफ आर आय दाखल झाली. मात्र अजूनही दोषींना अटक करण्यात येत नाहीये. याबाबतच्या कोर्टाच्या सुनावणीत पोलीस या सगळ्यांचा तपास सुरू असल्याचं कोर्टात सांगत आहेत. मात्र उर्मिलांच्या कुटुंबियांना आमच्याकडे पुरावे नसल्या कारणाने आम्ही त्यांना अटक करू शकत नाही असं देखील सांगितलं जाते, असं फिर्यादीचं म्हणणं आहे. त्यामुळे आता पुढे नक्की काय होईल हे पाहणं महत्त्वाचं आहे. कृष्णा लोबे यांनी टीओडी मराठीशी बोलताना आम्हाला न्याय हवाय, माझ्या बहिणीचा अपघात होता की ghatpat याची चौकशी व्हावी आणि माझ्या निष्पाप भाचींना न्याय मिळावा असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे आता पुढे काय होतंय हे पाहणं महत्त्वाचं आहे. पण त्या दोन निष्पाप मुलींना न्याय असं पूर्णपणे मिळाला असं देखील आपल्याला म्हणता येणार नाही. आणि उर्मिलाच्या मृत्यूचं काय, तिला न्याय कधी? शिवाय या सगळ्या गोष्टीची कारवाई होण्यास तब्बल तीन वर्ष का लागली? घटना घडून एफ आर आय दाखल होण्यास इतका वेळ का लागला? आणि हे सगळं होत असताना चूक नेमकी कुणाची? त्या दोन चिमुरड्या जीवांची, त्यांच्या आईची, की मुलगा हवा गोराच हवा या सगळ्या विचार प्रवृत्तीची? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.